नमस्कार, मी आरती राव, अध्यक्ष, अरविंद एज्युकेशन सोसायटी, सांगवी. आमच्या सोसायटी अंडरमध्ये आम्ही दोन स्कूल आणि एक ज्युनियर कॉलेज चालवतो. Little flower English medium school, Bharatiya Vidyanikethan Marathi Vidyalaya, AES junior college. आणि आमचं काम खूप उत्तम चाललं आहे. 15 मुलांवरून सुरू केलेले इन्स्टिट्यूट आज 1500 मुलं आमच्याकडे शिकत आहेत आणि आमचा स्टाफ खूप चांगला आहे. आणि हे कोणी मला प्लॅटरवर दिलेलं नव्हतं. खूप कठोर परिश्रम आणि वाईट परिस्थितीतून मी इथपर्यंत ही शाळा आणलेली आहे. आणि मला माझ्या स्टाफचा आणि सगळ्यांचा याच्याबद्दल मला खूप अभिमान आहे. ऑफकोर्स माझे वडील नानासाहेब शितोळे हे नेहमीच माझ्या पाठीशी उभे राहिले आणि ज्या महिलेच्या पाठीमागे वडील किंवा नवरा खंबीरपणे उभा राहतो त्यावेळेस ती महिला कुठेच मागे पडू शकत नाही, याची मी अगदी आज गॅरंटी देते. कोविडनंतर जेव्हा मला खूप माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यानंतर मी डिसाईड केलं की मला शेती करायची आहे. मुळशीला मी शेती करायला लागले. तिथे सगळ्या प्रकारची धान्य मी पिकवते आणि ऑर्गॅनिक शेती करते शेणखतावरती. त्यामुळे माझी हेल्थ पण चांगली राहिली, मेंटल हेल्थ पण खूप चांगली झाली, कारण तुम्ही मोकळ्या वातावरणात जातात, गाई, म्हशी, कोंबड्या, बकऱ्या, कुत्रे आणि ते खूप वेगळं वातावरण असतं. आणि मला आता ते शेतीमध्ये पण मला खूपच रस झालेला आहे आणि खूप हेल्दी लाईफ त्यामुळे मी जगती आहे. आणि सांगवीमध्ये अजून आम्ही माझ्या मुलाच्या मदतीने, प्रणव राव माझा मुलगा, त्याच्या मदतीने आम्ही आरती लॉन्स सुरू केलेला आहे. सांगवीकरांसाठी त्यांचे लग्न कार्य, छोटे वाढदिवस वगैरे चांगले व्हावेत यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि कुठल्याही परिस्थितीवर मात करायची असेल, कुठल्याही संकटावर मात करायची असेल तर आपण सातत्य ठेवलं पाहिजे, न घाबरता काम करण्याची तयारी पाहिजे आणि कुठल्याही टेन्शनमध्ये न राहता त्या टेन्शनमधून कसं बाहेर यायचं हे आपल्याला प्रत्येकाला कळलं पाहिजे आणि तरच आपण यशस्वी होऊ शकू असं मला वाटतं. आणि माझा तरी काम करायचा मंत्र हाच आहे की रोज सकाळी उठा, काम करा आणि टेन्शनची पर्वा करू नका. सो मी तुम्हाला हाच सल्ला देईन आणि आपल्याला परत एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद.